या व्हिडिओमध्ये आपण समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल माहिती बघणार आहोत. महात्मा फुले यांचे पूर्ण नाव ज्योतिबा गोविंदराव फुले असे होते. जन्मदिवस अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस. जन्मठिकाण पुणे जिल्ह्यातील धनकवडी या ठिकाणी झाला. मूळगाव कटगुण, तालुका खटाव, जिल्हा सातारा. वडिलांचे नाव गोविंदराव, आईचे नाव चिमणाबाई. विवाह अठराशे चाळीस रोजी वयाच्या तेराव्या वर्षी ज्योतिबा फुले यांचा विवाह सावित्रीबाईशी झाला. ज्योतिबा फुलेंनी स्त्री शिक्षणाचे कार्य केले. जुलै अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यात बुधवार पेठेत भिडे यांच्या वाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. अठराशे एकावन्नमध्ये बुधवार पेठेत पुणे येथे दुसरी शाळा सुरू केली. अठराशे एकावन्नमध्ये रास्तापेठ पुणे येथे तिसरी शाळा सुरू केली. अठराशे बावन्नमध्ये पुणे येथे लायब्ररी सुरू केले. अठराशे बावन्नमध्ये रास्तापेठ पुणे येथे चौथी शाळा सुरू केली. वेताळपेठेत अस्पृश्य मुलांसाठी शाळा सुरू केली. सोळा नोव्हेंबर अठराशे बावन्न रोजी पुण्यातील विश्रामबाग वाड्यात मेजर कॅन्डी यांच्या अध्यक्षतेखाली फुलेंचा सत्कार झाला. अठराशे त्रेपन्न रोजी महार मांग लोकांना विद्या शिकविणारी मंडळी सुरू केली. अठराशे चौपन्न रोजी महात्मा फुलेंनी स्कॉटिश मिशनच्या शाळेत अर्धवेळ पगारी शिक्षक म्हणून काम केले. अठराशे पंचावन्न रोजी प्रौढांसाठी रात्रशाळेची स्थापना केली. आठ मार्च अठराशे साठ रोजी पुण्यात पहिला विधवा पुनर्विवाह घडवून आणला. अठराशे त्रेसष्ट रोजी भारतातील पहिल्या बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. विधवांच्या केशोपनाला आळा घालण्यासाठी तळेगाव ढमढेरे येथे नाभिकांचा संप घडवून आणला. सत्यशोधक समाजाची स्थापना. सत्यशोधक समाजाचे पहिले अध्यक्ष व कोषाध्यक्ष महात्मा फुले हे होते. सत्यशोधक समाजाची स्थापना चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी पुणे येथे केली. सत्यशोधक समाजाचे ब्रीदवाक्य सर्वसाक्ष जगतपती त्याला नको मध्यस्थी हे होते. सत्यशोधक समाजाचे उद्दिष्ट शूद्रातिशूद्रांची स्थिती सुधारण्यासाठी आणि धार्मिक व सामाजिक गुलामगिरी नष्ट करण्यासाठी महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सत्यशोधक समाजाचे कार्य दीनबंधू नावाच्या साप्ताहिकातून प्रसिद्ध केले जाई. दीनबंधू हे वृत्तपत्र एक जानेवारी अठराशे सत्याहत्तरमध्ये महात्मा फुलेंच्या प्रेरणेने सुरू झाले. फुले यांनी लिहिलेल्या पुस्तिका गुलामगिरी, शेतकऱ्याचा आसूड, ब्राह्मणांचे कसब, सत्यसार, इशारा आणि सार्वजनिक सत्यधर्म हे महात्मा फुलेंची पुस्तके आहेत.